बातमी आहे पुण्यातून. फार्मसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात आलेली नाही आणि त्यावरनं या विद्यार्थ्यांनी आता सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. फार्मसी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती नाहीच, 2 वर्षांपासून शिष्यवृत्ती नाही आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये असंतोष पसरतोय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी या विद्यार्थ्यांशी बातचीत केली आहे, पाहूयात.
राज्य सरकारकडून एकीकडे मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा केली जाते, तर दुसरीकडे लाडक्या बहिणींसाठी कोट्यवधी रुपयांचे, हजारो कोटी रुपयांचे पॅकेजेस दिले जात आहेत, पण जे हक्काचे पैसे आहेत ते विद्यार्थ्यांना मिळत नसल्याची बाब समोर आलेली आहे. सगळे जीपॅटचे विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत आणि त्यांची गेल्या वर्षभरापासूनची मिळणारी स्कॉलरशिप जी आहे ती रखडवली गेलेली आहे. आपल्यासोबत हे सगळे विद्यार्थी आहेत जे अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना भेटतात आणि त्यांचं गाऱ्हाणं मांडतायत. नेमकं काय तुमचे शिक्षण तुम्ही घेता, तुम्हाला ते किती पैसे दर वर्षाला महिन्याला मिळत असतात आणि कधीपासून मिळाले नाहीत? आता
आता आम्ही मास्टर ऑफ फार्मसीचे स्टुडंट आहोत. जीपॅट क्वालिफाय झाल्यानंतर 12,400 प्रतिमहा 2 वर्षांसाठी म्हणजे टोटल 3 लाख रुपये तुम्हाला दिले जातील असं PCIने म्हणजे पहिल्यांदा AICTने सांगितलं होतं, परंतु आता ते रेग्युलेशन चेंज झाले आणि आता PCI आम्हाला 12,400 प्रति महिना पुरवणार होतं असं सांगण्यात आलं होतं, परंतु आता मागील एका वर्षापासून आम्हाला एकही रुपये मिळालेला नाहीये.
विद्यार्थी हे कंटिन्यू हे PCIला PCI he ministry of health and वेलफेअरच्या under येते, त्यांना आम्ही वारंवार कॉल करतोय. प्रत्येक मुलांनी हे 7-7 ते 8-8 मेल केलेले. एज्युकेशन मिनिस्टर जे आदरणीय धर्मेंद्र प्रधान आहे त्यांच्या सेक्रेटरीला आम्ही कॉल केला, जे त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना कॉल केला, मेल केले, पण कोणताही प्रतिसाद हा दिलेला नाही आम्हाला एक वर्षापासून.
अनेक सरकार जे आहेत ते येतात आणि मोठ्या मोठ्या घोषणा करत असतात. मुलींना मोफत शिक्षणाची एकीकडे घोषणा केलेली आहे, परंतु हक्काचे पैसेच गेल्या वर्ष 2 वर्षापासून दिले जात नाहीयेत, तर मग त्या मोफत शिक्षणाचा फायदा काय, हा देखील प्रश्न या निमित्ताने पडलेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.